अहो मी मी माझे पैसे घेतलेत काढून, पण मी चोरी कशाला करू? येरीच मी माझं वैतागलेली इथं झाडाखाली येऊन बसले.
तसलं रडायचं नाही, तसलं रडून गोह्याळ पण करायचं नाही, आता सांगा लागला.
नमस्कार मित्रांनो, मी nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपले रोज एक प्रँक कॉलचा व्हिडिओ येत असते आणि ती प्रँक कॉल तुम्हाला भरपूर आवडते. त्याच प्रकारे आज आपण पुण्याच्या आशा पुणेकर यांना प्रँक कॉल करणार आहे. प्रँक कॉल खूपच छान होणार आहे. नेमकं काय काय होतंय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा आणि प्रँकमध्ये जर माझी काही चुकी झाली असेल तर मोठ्या मनाने या पामराला माफ करून टाका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि प्रँक कंटिन्यू बघण्याचा प्रयत्न करा. चला आपण स्टार्टिंगला प्रँक कॉल सुरू करूया.
हॅलो हॅलो,
हा, कोण बोलतंय?
अं, तुम्ही आशा पुणेकर बोलता का?
हो, कोण आहेत तुम्ही?
अं, तर मी साहिल बोलतोय एस बी I branch मधून.
हा बोला ना.
तर अं, तुम्हाला बँकेत यावं लागेल लवकरात लवकर.
कशासाठी?
अहो तुम्ही परवा दिवशी बँकेत आला होता ना एस बी I branch मध्ये,
हा मग
तर तुम्ही त्या बँकेतली एक अ, चोरी केलेली आहे.
हो, मी कशाला चोरी करू?
अहो तुम्ही चोरी केली आहे ना, आता आम्ही खोटं बोलतोय का? कशाला चोरी करू म्हणजे?
अहो मी आलते तिथं, मी कशाला चोरी करू?
तुम्ही आलता तिथं, तुम्ही पैसे पण काढले आणि बँकेतली किंवा शाखेतली तुम्ही चोरी केलेली आहे.
अहो मी मी माझे पैसे घेतलेत काढून, पण मी चोरी कशाला करू? येरीच मी माझं वैतागलेली इथं झाडाखाली येऊन बसले.
तसलं रडायचं नाही, तसलं रडून गोह्याळ पण करायचं नाही, आता सांगा लागला.
मी चोरी कशाला करू कोणाची? लोक माझ्याच माग लागतात.
तुम्ही बँकेतली चोरी केलेली आहे, कोणाची केलेली नाही, सरकारी बँकेतली चोरी केलेली आहे.
काय चोरी केली, काय होते आता मग?
काय होतंय म्हणजे तुम्हाला बँकेत यावं लागेल लवकरात लवकर.
क- आज नाही येणं होत माझं, उद्या होईन. आता माझ्या घरी माझा नवरा ते मला ओरडतात.
अहो पण तुम्ही रडू नका ना, एकदम रिलॅक्स व्हा. रडण्यासारखं झालंयच काय?
हा मग सांगा ना तुम्ही काय चोरी केली तर मी.
तुम्ही भीताय का? चोराच्या मनात चांदणं असते ही मला आधीपासूनच माहिती आहे.
तुला का मी दिसले काय सांगायला इथं? आमच्या गरीबालाच तुमच्यासारखे लोक भेऊ घालतात.
अहो मी भीती घालत नाही, तुम्हाला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला किंवा बँकेत यावं लागेल बघा.
नाही येत मी, जाय झाकण झुल्या. अशी तुझ्यासारखी म- मी आधीच वैतागलेली जीवायला जीवाला, आणि तिच्यातून पुन्हा तुमच्या लोकांचा त्रास पुन्हा. मी तर थोडस शांत बसण्यासाठी लांब येऊन बसले तर तुमच्या लोकांची कटकट मधातच.
हे बघा मॅडम, तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बँकेत येऊन जे काही केलंय त्याची कबुली द्या आणि मॅटर संपवून टाका.
देव रे तुला रिकाम रिकाम टेकडे असे बसतात आणि फोन लावतात, चेक करतात ना तुम्हाला?
म्हणजे आम्ही रिकाम टेकडाव का? बँकेत आम्ही कामं करतोय, दिवसाची रात्र करतोय आणि तुम्ही आम्हाला रिकाम टेपड म्हणालाय.
काय समजतं तेव्हापाशी मी चोरलंय म्हणून?
तुम्ही चोरी केली आहे ना, आमच्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. या तुमच्या डोळ्याला दाखवतो तुम्ही काय चोरलं इथे.
तुझ्या तू ना डोळ्यानं चेक कर आधी. मी का तुला चोट्टी वाटली काय? जाऊन या.
आम्ही कुठं तुम्हाला चोरटे म्हणा लागला, पण बँकेची तुम्ही एका सरकारी कर्मचाऱ्याच्या देखत तुम्ही चोरी केलेली आहे तिथली.
ऐक टरबूज तोंड्या, मी तुला मराठीत सांगते, नीट एकदा ना बघ, चेक कर. आणि तू मला ना काय पण आळ घालू नको. माझ्या घरी जर कळालं ना मला हकलून देताना आधीच माझ्या घरचे ना माझ्यावर मुळावर आहेत, तुला सांगते मी.
म्हणजे तुमच्या घरच्यांनी तुम्हाला चोरी करायला सांगितलं, घरच्यांनी सांगितलं होतं ना जाऊन तुझ्या तुझ्या नावावरच पैसे काढून आण, का तुमच्या नवऱ्याने तुमच्या कोणी सांगितलं होतं चोरी करायला बँकेतली?
मी पैसे आणले काढून, पण मी चोरी गिरी कोणाची केली नाही, काय नाही. नीट चेक कर, नाही तर मला तुझ्यावर कंप्लेंट करावं लागेल. मी तुला आताच सांगते.
म्हणजे रिटर्न हे कसं झालंय, चोराच्या उलट्या बोंब्या. चोरी करणार तुम्ही आणि कंप्लेंट लगेच माझ्यावर.
इकडे बघ, तुला मराठीत सांगते, चोरी करायची सवय तुला असन, मला नाही. तुम्हाला दिवसभर धंदे नाही ते ह्याला त्याला फोन लावायचे आणि परेशान करायचे. ते एअरटेल एअरटेल वाला पण बॅलन्स संपलं की असंच करते तुझ्यासारखं.
हे बघा मॅडम, मला काय तुमच्यासोबत भांडण करायचं नाही. मी प्रेमाच्या नात्यानं सांगतोय, तुम्ही लवकरात लवकर एसबीआय ब्रँचला भेट द्या.
हा का तू कुठे भेटशील सांग मला तिथं.
मी मॅनेजर बोलतोय ना, तुम्ही मॅनेजर कक्षामध्ये या डायरेक्ट.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
साहिल बिराजदार माझं नाव आहे, मी मॅनेजर आहे बँकेचा.
हम्म, बिराजदार, साहिल बिराजदार.
हा,
राशीन घरचा असेल, तुला आताच सांगायले मी. आता मी दहा मिनिटामध्ये पोलीस स्टेशनला जाईल बघ.
पोलीस स्टेशनला जाऊन काय करणार आहे तुम्ही?
तू सांगते माझ्यावर चोरी घाले म्हणून, तुझ्याकडे काय प्रूफ आहे रे? आ झाकण जुल्या,
अहो माझ्याकडे बँकेमध्ये कॅमेरा असतात आणि त्या कॅमेराच्या सीसीटीव्ही मध्ये तुमचा व्हिडिओ कैद झालेला आहे. तुम्ही साफसाफ चोरी केलेली आहे तिथं.
तुमच्या सारख्याला दुसरे कोणी भेटत नाहीत, आम्ही गरीब लोकच भेटतो काय?
अहो तुम्ही गरीब नाही, तुम्ही शेतकरी माणूस आहे आणि एकदम श्रीमंत माणूस आहे. तुम्हाला गरीब कोण म्हणतंय?
तू मी ना डोक्यात गोटाच घाली ना, तू फोन मला वैताग देऊ नको, मी तुला आता सांगते बघ.
अहो मॅडम, तुम्ही इतकं लक्षात घ्या, तुम्ही स्वतःला गरीब म्हणताय. गरीब लोकांना आजकाल मोबाईल नाही किंवा त्यांच्याकडे कसलंच इलेक्ट्रिकल साहित्य नाही. तुमच्याकडे मोठा मोबाईल आहे, तुम्ही बोलताय चांगलं आणि तुम्ही स्वतःला गरीब कशानं समजून घेताय?
त्याला एवढं खोल पाण्यात चाललास, माझ्याकडे मोठा मोबाईल आहे, छोटा मागा, एवढी डिटेल कस काय माहित रे तुला आमच्या घरातली? माझ्याकडे मोठा मोबाईल आहे, हा एवढी डिटेल ठेवतो ठेवतो का लोकांची तू?
अहो मी एक बँक मॅनेजर आहे, आम्हाला डिटेल्स समजा ठेवाव्या लागतात.
म्हणजे नुसतं तू लोकांचंच बघतो का, अकाउंटवर किती पैसे आहे, काय कोणाची डिटेल बघणं, कोणाच्या घरात मोबाईल किती, सगळं हेच बघतो काय? हा
नाही नाही, आम्ही लोकांचं वाकून बघत नाही.
तू का तुला वाटतंय का तुझ्यासारखे गरीब आहेत म्हणून सगळे?
अहो तुम्ही गरीब नाही हो, तुम्ही खूप श्रीमंत आहे.
मी तसं गरीब म्हणा ना, स्वभावानं म्हणते मी, माहितीये का? मला कोणी पण भेडू घालतं तुझ्यासारखे दिवसातून दहा वेळेस. तू
किती श्रीमंत आहे तुम्ही मनानं मनानं किती श्रीमंत आहे? हा,
तुला कोणा देणार आहे माझा नंबर? आ झाकण्या.
अहो ज्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये अकाउंट काढता त्यावेळेस त्या बँकेला तुमचा नंबर लिंक असतो अकाउंटला.
हम्म मग
आम्हाला आम्हाला कोणाकडून घेण्याची काहीच गरज नाही.
आज उठलं तर कोणाचं थोबाड बघितलं काय माहित नाही. घरी कटकट करून आले इथं, म्हणलं इथं थोडं झाडाखाली बसा तर तुझी भनभन लागली नसलेली.
आज तुम्ही सकाळी तुमच्या मिस्टरांचं तोंड बघितलं असेल.
गप ये गप, त्याचं तोंड चांगले, एवढं खराब नाही. त्याचं तोंड बघून दिवस खराब झाला माहितीये का? तू त्यांचं नाव काढू नकोस, तुला मी आता सांगते. हाय ते दाता पाडीन बघ, तोंडात ठेवायची नाही. किती दात आहेत?
हे बघा मॅडम, तुम्ही शिक्षित असून अशिक्षित सारखं वागू नका. तुम्हाला लवकरात लवकर बँकेत यायचं आहे का नाही?
तू मला ना एक नीट सांग, तुला सांगते आता मी ना बरंच वेळ झालं तुझं ऐकून घ्यायले. तू मला मजबूर करू नको, मी तुझ्या खरंच केस करेन बर का.
नाही नाही, तुम्ही तुम्ही माझं ऐकून घेतच नाही, तुम्ही माझं ऐकून घेतच नाही, तुमचंच मी ऐकून घ्यायला लागलोय मागापासनं.
बोल, काय म्हणतो बोल.
शासकीय अधिकारी म्याव का तुम्ही आहो?
ते मला काहीच कळत नाही बघ, मी शिकलेली नाही काय नाही, मला ते काय कळत नाही बघ. फक्त मला एवढं कळायलं की तू माझ्यावर चोरी घालायलास.
अहो बँकेत भरपूर महिला येतात, मी दुसऱ्या का महिलांना कॉल केलेला नाही, तुम्हालाच का कॉल केला?
अरे चोरीचं मॅटर जर माझं नसन ना तर तुला असा मोठा असा दांडकूच काढते बघ मग मी. गावरान तुला माहितच नाही म- कसा तडका असते ते खेड्याचा.
ती गावरान तडका तुम्ही बघताय का?
हो बघते ना.
मग त्या गावरान तडकेनं मला मारणार आहेत का तुम्ही?
नाही नाही, दांडकू घेऊन, मोठा दांडकू घेऊन तुला.
तुम्ही काय बोलताय तुम्हाला माहिती आहे का? एका सरकारी कर्मचाऱ्याला किंवा एका सरकारी अधिकाऱ्याला धमकी देणं ही कायद्यानं गुन्हा आहे.
ते मला गुन्हा गिना काहीच माहित नाही, फक्त मला एवढं माहित आहे मी खेड्याची आहे आणि मला माझी अशीच भाषा वापरता येते, समजलं का?
अहो तुम्ही कशाला अडाणी असल्यासारखं करताय? तुमची भाषा कोण काढालय? तुम्ही गावंढळ बोला ना, सुशिक्षित बोला ना, तर इंग्लिश मध्ये बोला, त्याच्याशी मला काय घेणं देणं आहे?
ते तुम्हाला काही काम नसतात का रे? सकाळपासून ना ते वोडाफोन वाले, एअरटेल वाले तुमच्यासारखे नुसते कॉल करत राहतात.
आम्हाला काम असतात हो. तुम्ही बँकेची चोरी कशासाठी केली आहे एवढं सांगा, माझा एकच पॉइंट आहे.
तुझं काय लाखाची मालमत्ता गेली का बँकेतून? काय चोरलंय सांग बर तू एकदा. आ?
तुम्ही लाखाची मालमत्ता चोरलेली नाही, पण तुम्ही बँकेतल्या स्लिपा चोरले त्या पैसे काढायच्या.
अरे काय बोलतो टरबूज तोंड्या तू. स्लिपा चोरून काय करणार आहे? माडी बांधणार आहे का त्या कागदाची मी?
अहो तुम्ही महाडी बांधा नंतर घर बांधा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुम्ही सरकारी बँकेतली चोरी केली आहे, मग तो कागदा असू द्या ना स्लिपा असू द्या.
दिमाग आहे का दिमाग तुला? दिमाग काय? स्लिपा चोरून काय करू सांग बर. मी एक स्लिप घेतली होती फक्त बँकेमध्ये भरायला माझी, ते बी अमाऊंट ती टाकली तिच्यावर, एकच घेतली होती.
पण घेतली का नाही तुम्ही एकतर का होणार स्लिप?
एकच घेतली आणि एक घरी आणली. त्याला
घरी कशाला नेली? घरी कशाला नेली?
कधी मला काय माहित, मी तिच्यावर त्या मला ते चपात्या द्याव्या लागतात ना नवऱ्याला डब्यामध्ये, ते खाली टाकायसाठी मी त्याच्यासाठी आणले होते डब्यात टाकायला खाली. त्या गरम चपात्या खराब होतात ना त्याच्यामुळं.
अहो आम्ही मॅनेजर आहे बँकेचं म्हणून काय झालं, आमच्यावरून पण वरनं दबाव येतात, आम्हाला सुद्धा एका एका स्लिपचा हिशेब द्यावा लागतो.
खरं का? बरं बरं, जाऊ दे मग. त्याचे किती भरावं लागतात पैसे? एक हो केली, एक चोरी केली, जास्त नाही केली. किती इश्यू केला रे तू एका ह्याच्यामुळं? हा?
इश्यू करण्याचा विषय नाही, मी भ्रष्ट अधिकारी नाही. मला जे काही चालतंय ते खरं चालतंय. आणि तुम्ही स्लिप का होणार चोरली आहे, ती चोरी झाली.
एकच घेतली ते पण विचारून घेतली. मला वाटत नाही तो अधिकारी आहे म्हणून. मला वाटायला कुठे शेळ्या वळणार आहेस का काय की?
शेळ्या नाही आता तुमची हुंट वळतो की हायती का घरी हुंट?
उंट नाही ते, नीट बोल, तुला थोबाड फोडीन मी, समजलं का? नीट बोल तू, नीट बोल, भाषा नीट वापर तुझी. तू काय आमचे हुंट वळतोय रे? ते शेळ्या आहे तेवढ्या वळते मी.
तुम्ही तुम्ही शेळ्या वळणाऱ्याच दिसा लागला मला. मी काय बोलतोय, तुम्ही काय बोलतोय याचं तुम्हाला भान आहे का थोडस?
इकडं बघ, तू कोण आहेस पण येते, रडायला पण येते. इकडे बघ, तू मला ना उल्लूत काढू नको बघ. मी एवढ्या मोठ्या ह्या बागेची मालकी नाही ते येऊन बसले. मी जर तेव्हा फिरले ना तर तुला ना काहीच राहायचं नाही घरामध्ये, कळालं?
अहो ती तुमची बाग बीग तुमच्यापाशी ठेवा, मला सांगू नका. तुम्ही जेवढं काम करताय ना तेवढंच सांगा. तुम्ही स्लिप कशासाठी नेली बँकेतली?
इकडं बघ, आणल्यात दोन तीन, पण मला ते भाकर अं, टाकायची, भाकर टाकते ना मी नवऱ्याला डबा बांधून देते, ते डब्यात वल्लीचा वल्ली भाकर ना खराब होती म्हणून त्याच्यासाठी आणल्या होत्या. <laughs>
अहो मग आम्हाला काय कामधाम आहेत का नाही ती? का आम्ही समध्या लोकांना भाकर बांधण्यासाठी आमच्या बँकेतल्या स्लिपा द्याव्या?
बरं बाबा अधिकारी साहेब, मला जर माहित असलं असतं ना एवढे इश्यू होतात म्हणून मी आणलीच नसती. आणली मी दोन तीनच आणल्या, आता चोरून आणल्या. आता काय करायचं मग आता त्याचं?
तुम्हीच सांगा आता मॅडम, तुम्हीच सांगा, मी वरच्या सिनियरला काय आता जबाब देऊ, त्यांना कसा हिशोब देऊ मी त्या स्लिपांचा?
त्यांना असं सांग की तुम्ही रिकामे आहेत म्हणा, त्या बाईच्या नादी लागू नका. ती बाई आहे अर्धी डोक्यात पडलेली. घरी मला थोडं बोलले की मी शेतात येऊन बसते, तू कशाला नादी लागायला रे माझ्या? हा
म्हणजे घरच्यांनी ओरडल्यानंतर तुम्ही शेतात जाऊन बसता का एकटं?
हा एकटी बसली मी, लय वैतागलेली, आणि तिच्यामध्ये तू टरल टरल करायला असता पडलेली आणि हा तुला दुसरं कोणी भेटत नाही का ते?
अहो मला भेटू अगर ना भेटू, मला फक्त कामाशी घेणं देणं आहे आणि कामाचं बोला, तुम्ही फालतूक बोलू नका जास्त.
हम्म, बोल बोल, काय काम असते तुझं, बोल.
बोल बोल म्हणजे आता मी इतकेपर्यंत तुझं ऐकूनच घेतोय, तू मला आरतुर बोलतेस, एका गव्हर्नमेंट अधिकाऱ्याला आरतुर बोलणं हे तुला शोभतंय का?
इकडं बघ, मी तुझ्या आईच्या वयाची असेल तुला सांगते, माझं वय पंचावन्न आहे. हा तू आर तुर बोल नको बघ. तुझं बारीक पोराचा आवाज यायला म्हणून मी तुला आर तुर बोलले, समजलं का?
अहो पण एक गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे, त्याला कसं बोलायचं हे तुम्हाला समजतंय का?
मला माय बाबा माय बाबा शिकवलंच नाही कसं बोलायचं, तर मला जशी भाषा येते ना तशी वापरली बघ. तुला तुझा काहीच अधिकार नाही एक बाई माणसाला आर तुर बोलण्याचा, समजलं का?
तुला माहित असतात ना बाया माणसाला लेडीजला कसं बोलाव तर.
अहो मला समज प्रशिक्षण घेतलेलं आहे मी, आम्हाला असा जॉब भेटतच नाही प्रशिक्षण घेतल्याशिवाय.
हा, आ, दिसायला ना तुझं शिक्षण मला असं बायका नारं तुला बोलतो का? अरे हा टाकण्या, तुला एवढं बोलता येते का?
काय तुम्ही काय करणार आहे सांगा बरं, मग तुम्ही काय करणार आहे नेमकं?
मी तर तुला सांगत बसले ना मी काय करू शकते. आ तू ना तू गप्प बस, तुझा धरणीवर पाय टेकणार नाही माहितीये का?
हा हा सांगा. हा
मी एवढी पोचलेली आहे.
म्हणजे तुम्ही नरकात माणसं नेऊन टाकता का धरणीवर ठेवी ठेवीत नाव तर?
मी तुला यम माहितीये का? यम यमाची लहानी बहीण आहे मी. मग बघ तू काय करू शकते.
मग यम आपल्या घरी सारखं येत असेल जेवण वगैरे करायला.
आमच्या घरी येते सारखं मला उचलून घेऊन जाते, यायचं का तुला?
मला काय याची गरज नाही, मला त्याची लय भीती वाटते.
हम्म, मग भीती वाटते ना, आपल्या आपल्या जागी नीट राह, समजलं? माझ्यात नाक खूप नको. आणि त्या राहिला दोन स्लिपचा प्रश्न तर ते त्याचं मी माझं बघून घेईन. तू मधात नाक मच मच करू नको, नाक खुपसू नको, समजलं का?
अहो मी कुठं माचा माचा करतोय, मला ना कुपसाची सवयच नाही.
नाक खुपसायचं. तू फोन ठेवतो का कसा करतो सांग?
तुम्ही बँकेत येताय का मी तुमच्यावरती पोलीस कंप्लेंट करू इतकं सांगा.
मी तुझ्या पोलीस कंप्लेंट करू का तू गप फोन ठेवतो सांग?
मी तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करू का तुम्ही बँकेत येताय एवढं सांगा.
मी बँकेत येत नाही, तुला गरज असली तर तू ये इकडं, इथं सीताफळ शेतात बसली मी.
म्हणजे मी दोन स्लिपासाठी माझा गाडी खर्च करून तुमच्याकडे येऊ का ती स्लिपा न्यायला?
तुला पेट्रोलचे पैसे आ हो मी देऊ का तुला पेट्रोलचे पैसे?
पेट्रोलचे पैसे देता का तुम्ही? नाही नाही, तुम्ही तर जास्तच बोलताय, मला तर आता पोलीस कंप्लेंट करावंच लागेल.
अरे कर जाय, गेला उडत, तुझ्यासारखे मला किती भेव घालतात. जाय, येते मी उद्या, जाय. समज
म्हणजे सर सर्वसामान्य माणसावर अन्याय होणे, सर्वसामान्य माणसाला समजावून सांगावं म्हणून आमचं मत जातंय, तर तुम्ही झाडावरच चढताय.
इकडं बघ, स- मी झाडावर चढ ना, मी झाडाखाली बसलेली आहे. तू रिकामा दिमाग चाटायला म्हणून मी इतका वेळ तुझा टाइमपास केलाय, नाही तर मी फोन कोणाचा उचलत पण नाही तुला आता सांगते मी.
बरं ते झालेलं झालं, तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बनविताय का नाही?
कळा-
ती आशा पुणेकर तुमचं चॅनल आहे ना?
म्हणजे तू एवढे डिटेल ठेवतोस?
अहो मग आम्हाला काढावं लागते समजे डिटेल्स.
हा तू कोण आहेस? तू खरं सांग, तू कोण आहेस? तू एवढे डिटेल ठेवतोस तू?
अहो तुमचं प्रत्येक व्हिडिओ मी बघतोय, आशा पुणेकर हे तुमचं युट्यूब चॅनल आहे आणि तुमची इंस्टाग्रामवर एक आयडी सुद्धा आहे.
हाय, तू कोण आहे खरं सांग, खरं सांगा कोण आहे तुम्ही तर, खरं सांगा बाई, सॉरी ग बाई, कोण आहेत सांगा, सांगा प्लीज सांगा.
अहो मी साहिल बिराजदार बोलतोय, मी सांगितलं ना आधी गरज.
साहिल बिराजदार.
हा बार बार तेच प्रश्न राव, माझं डोसकं दुखतंय बरं का, बार बार तेच विचारू नका.
ऐक ना, ते एक डोक्याची गोळी खा मेडिकल मधून, पण तुझं खरं नाव सांग, मी गोळीचे पाच रुपये देईन तुला फोन पे करून.
काय गरज नाही मला त्याची. तुम्ही बनवता का नाही युट्यूबवर व्हिडिओ?
पण प्लीज आता जाऊ दे, मी आता तुम्हाला शिव्या गिव्या देत नाही, प्लीज सांगा कोण आहेत तर तुम्ही.
अहो आता तुम्ही राव कसला राईचा पर्वत केलाय, मी तुम्हाला सहज फोन केलाय, छान बोला लागला, चेष्टा करावी म्हणलं तर तुम्ही डायरेक्ट झाकून झुल्या.
खरं सांगा, तुम्ही माझ्या जवळचे आहेत का कोणी बाई? सॉरी, नंबर सेव्ह नव्हता. सांगा ना प्लीज, मला घरी लय शिवा खावा लागतात आता. सांगा ना प्लीज, कोण तुम्ही?
अहो मी अं, तुळजापूरहून बोलतोय, nandu More. तुम्हाला प्रँक कॉल करावं म्हणून मी कॉल केलता, पण तुम्ही लय बोललो मला.
बापरे, शपथ मला माहित नव्हतं. मी घरी वैतागून बघा इथं पोरग नाईटला झोपले, नाईटून आले आणि झोपले आले आणि माझ्या ओरडले ते, म्हणून मी राग राग आले. मी आधीच रडत होते आणि तितक्यात तुमचा फोन आला. मला खरंच मग मी तुमच्या हाय ते राग, त्याच्यावरचा राग मी तुमच्यावर काढला. प्लीज.
मला काय वाटलं आता युट्यूबर आहे त्या आशा पुण्याकर ही चॅनल पण चांगलं ग्रोथ मध्ये चांगलं चालतंय. मला वाटलं समजून घेचाल, चार शब्द प्रेमाचे बोलचाल, तर तुम्ही मला काठीनं मारायला निघा लागलो.
बरं बरं, सॉरी सॉरी सॉरी, मला हसायला लय येते आता.
बरं मॅडम, तुम्ही ओळखीत हो मला, माझं पण एक चॅनल आहे nandu More farmer YouTube वरती.
nandu More का?
हा.
बरं बरं, मी सर्च करते आणि तुम्हाला सबस्क्राईब करते. मी बघते तुमचं चॅनल. बरं जाऊ द्या, सॉरी हा, माझ्याकडनं जर काही गलती झाली असेल तर माफ करा, मी बोलून गेले.
नाही हो, सॉरी सॉरी, मीच सॉरी म्हणायला पाहिजे, कारण माझं कामच आहे लोकांना प्रँक करणं, थोडस फसवणं.
बरं बरं, नाही मी तुमचे कधी व्हिडिओ बघितले नाही. आणि बरं तुम्हाला नंबर कुठून भेटला?
अहो नंबर आता क्रिएटर म्हणल्यावर क्रिएटरचा नंबर भेटणारच की.
अच्छा अच्छा, बरं सॉरी हा, ऐका ना, ते माहित नव्हतं मला, वाटलं असंच फेक आयडी कोणाची म्हणून बोलले.
हम्म.
nandu More ना?
हा.
हा मी बघते हा. बरं काय मी आरसुर पण बोलले तुम्हाला, झाकण झुल्या म्हणले, टरबूज तोंड्या म्हणलं, अजून गांजर तोंड्या म्हणलं काहीतरी. मग त्यासाठी माफ करा, कारण रोज लेकरायला म्हणते ना घरी, तर ती सवय लागली मला.
बरं तुम्ही त्या अगोदर फसलो होतो, रडा लागलो होतो, खरं आहे का?
अहो मी ना आधी टेन्शन मध्ये होते आणि ते तुमचा फोन आला, मला ते पोलिसाची धमकी दिली ना, म्हणून मला एवढं रडायला आलं. माझ्या बाप जण मी कधी मला पोलीसवाल्यानं फोनच केला नाही.
<laughs>
<laughs> लय रडले ना मी. मग मला शपथ, मला आज तुम्ही रडवलं माहितीये का. पोलीसवाल्याचं नाव घेतलं की मला इथून मला काहीच कळना गेलं. मी म्हणलं आता आमच्या घरी पोलीसवाले आले ना, लय भांडण लागते.
चालतंय मॅडम, घ्या, मी एक छोटासा प्रँक केलता.
हा बरं बरं
हम्म, आणि तुमचाच एक मुलगा समजा ह्या छोट्या पामरानं जर काय चुकी केली असेल तर मोठ्या मनानं माफ करून टाका.
बरं, मला पण माफ करा मी काही जर बोलले असेल तर.
हम्म.
आणि ते तुम्ही युट्यूबला टाकणार का माझा व्हिडिओ?
हा, आता युट्यूबला तर टाकणारच, ते माझं कामच आहे बघा.
हो काय झालं माहितीये का, मी व्हिडिओ चालू करून ठेवला आणि मी म्हणलं आपल्या आपल्या बसल्या बसल्या घरचं घरानं करा व्हिडिओ, हे व्हिडिओ टाकाव.
हा.
हा तर तुमचा फोन आला तर रेकॉर्ड सगळं तेच झालंय.
हा. अरे बापरे, म्हणजे तुम्ही पण माझं रेकॉर्ड केलंय.
हा टाकू का मी, ती जमल का?
अहो टाका की, शंभर टक्के टाका टाका टाका.
बरं बरं टाक द्या.
हा हा.
चुकलं असलं तर सॉरी आणि बाय बाय.
चलतंय ताई, घ्या काळजी. हा.
चला बाय.
हा.